नमस्कार मी प्रसाद कनालाल महाले नुकतच काल महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण याने सनातन हिंदू धर्माविषयी बेताल असं वक्तव्य करत सकल हिंदू समाज समाजाच्या हिंदू धर्मियांच्या भावना दुखवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे गेली अनेक वर्ष काँग्रेस पक्ष किंवा काँग्रेस पक्षाचे कि पक्षा नेते हे काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून सतत हिंदू धर्मियांच्या आणि हिंदू समाजाच्या भावना केवळ आणि केवळ वोट बँकेच्या राजकारणासाठी त्या ठिकाणी वारंवार दुखवण्याचं काम करतात पृथ्वीराज चव्हाण हे हिंदू आतंकवाद याविषयी बेताल वक्तव्य केलेलं आहे संस्कृत राजकारणाचं वारसा असलेल्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या करार नगरीतून जनतेचं प्रतिनिधित्व करतात परंतु येत्या ये नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना पराभवाला सामोरं जावं लागल्यामुळे त्यांचं मानसिक कच्चीकरण या ठिकाणी झालेलं आहे त्यामुळं मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपींविषयी निर्दोष मुक्तता झालेल्या दा आरोपींविषयी त्यांनी बेताल वक्तव्य त्या ठिकाणी करून सकल हिंदू समाजाच्या भावना दुखवण्याचं काम केलेलं आहे याच्या निषेधार्थ शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय युवासेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे व सर्व सहकार्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीने या पृथ्वीराज चव्हाणचा जाहीर निषेध करत आहोत या पृथ्वीराज चव्हाणाने महाराष्ट्राची नव्हे तर संपूर्ण देशभरातील सकल हिंदू धर्मियांची हिंदू समाज बांधवांची माफी मागावी अन्यथा युवासेना आणि शिव स्वस्थ बसणार नाही आणि पृथ्वीराज चव्हाणाने नाव त्या ठिकाणी मोहम्मद गोरी असं काहीतरी स्वतःच नाव त्या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाणाने करावं या पृथ्वीराज चव्हाणचा आम्ही सकल शिवसेनेच्या वतीने आणि युवा सेनेच्या वतीने या ठिकाणी निषेध करत आहोत या पृथ्वीराज चव्हाणचं करायचं काय